नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका कमळीचा कबड्डी विशेष प्रोमो थेट अमेरिकेतील न्यूयॉर्क टाइम्स स्क्वेअरवर झळकला आहे. यामुळे कमळी टाइम्स स्क्वेअरवर झळकणारी पहिली मराठी मालिका ठरली असून महाराष्ट्रातील पारंपरिक खेळ कबड्डी आणि मराठी संस्कृती यांचा जागतिक व्यासपीठावर गौरव झाला आहे. कबड्डी हा महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ आहे. ताकद, चातुर्य, संघभावना दर्शवणारा हा खेळ कमळी मालिकेत प्रभावीपणे दाखवण्यात आला. या विशेष भागात टीम कमळी आणि टीम अनिका यांच्यातील थरारक सामना प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या ऐतिहासिक क्षणाबद्दल कमळीची भूमिका साकारणारी अभिनेत्री विजया बाबर म्हणाली, कमळी माझ्यासाठी केवळ एक भूमिका नाही, तर ती माझ्या आयुष्यातील प्रेरणादायी प्रवास आहे. एका सामान्य गावाकडच्या मुलीची स्वप्न, तिचा संघर्ष आणि जिद्दीनं पुढे जाण्याची तयारी, हे सगळं मी कमळीच्या माध्यमातून अनुभवत आहे. आज ही कथा थेट न्यूयॉर्क टाइम्स स्क्वेअरवर झळकते आहे, याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. ही केवळ माझी नाही, तर हजारो मराठी मुलींची गोष्ट आहे, जी आता जगभरात पोहोचते आहे. झी मराठी आणि संपूर्ण टीमचं मनापासून आभार, ज्यांनी कमळीला एवढं मोठं व्यासपीठ दिले. आज खरंच वाटते, जग जिंकण्यासाठी सुरुवात आपल्या मातीपासूनच होते. ही संपूर्ण मोहीम म्हणजे संस्कृती, खेळ, परंपरा यांचा सुरेख संगम आहे. कमळीचा प्रोमो टाइम्स स्क्वेअरसारख्या जागतिक स्तरावर झळकणं हा मराठी अस्मितेचा जगभरात झालेला सन्मान आहे.